माझे नाव भास्कर केशवराव कोल्हे, मुक्काम पोस्ट खारफळ, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. मी संजू लाठे यांच्याकडे दिवाणजीपणाचे काम करतो. त्यांच्या शेतामध्ये तुमच्या प्रतिनिधींनी सूर्या एकशे एक फास्ट कंपनीची सूर्या एकशे एक सहा नऊशे नऊ तीन पॉकेट दिले होते, ते मी लावले. त्याच्यानंतर आज चार स्प्रे झाले त्या पराठीला, दोन खताचे डोस झाले. आता युरिया चालू आहे. पाणी देऊन पाण्याचा एक फेर झाला आत्ता. त्याच्यानंतर एकरी सहा क्विंटल कापूस निघाला. आजही आमच्या व्हेरा तुमच्या व्हेरायटीची क्वालिटी आजही जशान तशी आहे. समोरही असं माझा अंदाज आहे का अजूनही एकरी सहा सात क्विंटल निघू शकते.
टोटल एकरी बारा क्विंटल.
एकरी बारा क्विंटल होऊ शकते, बाराच्या वरही जाऊ शकते, असं काहीच नाही. आमच्या व्हेरायट्या नेहमीच आम्ही कमी घेतच नाही.